पंढरपूर नगरपरिषद निवडणुका प्रभाग क्रमांक सहा मधून अमृताताई माळवदे यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. नगरपरिषद निवडणुकीची धामधूम चांगलीच वाढली असताना उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम टप्प्यात इच्छुक उमेदवारांचं अर्ज दाखल करण्याचं प्रमाण वाढलं आहे. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सहा मधून भावी नगरसेविका अमृताताई अर्जुन लखन माळवदे यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. महिला राखीव वाढ झाल्यामुळं आणि प्रभागात गेल्या पाच वर्षापासून सातत्यानं चालू असलेल्या सामाजिक कार्याच्या बळावर अमृताताई यांनी निवडणुकीत उतरायचा निर्णय घेतला. सामाजिक उपक्रमांमध्ये लखन माळवदे व किरण माळवदे या दोन भावांनी केलेल्या उल्लेखनीय सामाजिक योगदानाचा आधारही या उमेदवारीला लाभत असल्याचं दिसतंय. अर्ज दाखल केल्यानंतर बोलताना अमृताताई माळवदे म्हणाल्या, समाजसेवा हीच माझी प्राथमिकता राहिली आहे. मागील पाच वर्षात मी या प्रभागातील अनेक सामाजिक उपक्रम राबवले. जनतेच्या प्रश्नावर काम करताना फक्त समाजसेवक म्हणून नव्हे तर जनतेचा खरा प्रतिनिधी म्हणून सभागृहात आवाज उठवण्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. माझ्या कार्याचा स्वीकार करून जनता मला निश्चितच विजयी करेल असा मला विश्वास आहे. अमृताताई यांच्या उमेदवारीमुळे प्रभाग क्रमांक सहामध्ये कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण असून निवडणूक अधिक रंगतदार होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत.